मागील काही दिवसांपासून शिर्डीतील साईबाबा संस्थान चर्चेत आहे. देशभरातून अनेक भाविक भक्त या ठिकाणी देवदर्शनासाठी येत असतात. गेल्या काही दिवसांपूर्वी दुहेरी हत्याकांडाने शिर्डीत खळबळ उडाली होती. शिर्डीतील साईबाबा संस्थानच्या दोन कर्मचाऱ्यांना लुटीच्या उद्देशाने मोटरसायकलवरून आलेल्या अनोळखी तरुणांनी धारदार शस्त्राने हल्ला करून त्यांची निर्घृण हत्या केली. शिर्डीत वाढत्या गुन्हेगारी विरोधात आता प्रशासनासोबत ग्रामस्थांनी देखील पुढाकार घेतला आहे. गेल्या आठ दिवसांपूर्वी शिर्डीत लुटीच्या उद्देशाने चाकू हल्ला झाला होता. यात साईबाबा संस्थानच्या दोन कर्मचाऱ्यांची हत्या झाली होती. या घटनेनंतर शिर्डीतील ग्रामसभेनंतर माजी खासदार सुजय विखे आणि ग्रामस्थांची बैठक झाली. या बैठकीमध्ये विविध मुद्द्यांवर चर्चा होऊन सात कलमी आचारसंहिता बनवण्यात आली असल्याची माहिती माजी खासदार विखे यांनी दिली. यावेळी शिर्डीतील सर्व दुकाने रात्री अकरा ते पहाटे पाच पर्यंत बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. तसेच बाहेरून आलेल्या व्यावसायिकांची चौकशी करण्यात येणार असल्याचीही माहिती त्यांनी दिली. तर आता आपण पाहूयात सात कलमी आचारसंहिता काय आहे. तर शिर्डीतील सर्व दुकाने रात्री अकरा ते पहाटे पाच पर्यंत बंद राहणार. शिर्डी नगर परिषद हद्दीतील सरकारी जागेतील सर्व मंदिरातील ट्रस्ट एकत्र करून एकच शिर्डी ग्रामस्थ ट्रस्ट स्थापित करण्यात येणार आहे. यामध्ये खंडोबा मंदिर, हाजी अब्दुल बाबा समाधी, लक्ष्मी आई मंदिर, मारुती मंदिर, शनी आणि गणेश मंदिर यासह इतर मंदिरे यांचे खाजगी ट्रस्ट बरखास्त करण्यात येणार आहे. शिर्डीत बाहेरून येऊन व्यवसाय करणाऱ्या व्यावसायिकांची चौकशी करून कारवाई होणार. शिर्डी शहरातील अवैध व्यवसाय करणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाणार. शिर्डीतील गुन्हेगारांवर वचक ठेवण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेचे एक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचं एक पथक तैनात ठेवण्याची मागणी. अतिक्रमण केलेल्या व्यक्तींना पर्यायी जागा देऊन देखील अतिक्रमण हटवत नसल्यास त्यांच्यावर सक्तीची कारवाई केली जाणार. शिर्डीतील प्रत्येक व्यक्तीचं डोर टू डोर व्हेरिफिकेशन केलं जाणार असून त्यासाठी नगरपरिषदेच्या माध्यमातून आउटसोर्स पद्धतीनं काम देत बाहेरील व्यक्तीचे नाव मतदार यादीतून वगळण्यात येणार. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.